राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक 25 नोव्हेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात नगर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती, कांद्याच्या भावामध्ये आज किती सुधारणा होती याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज नगर येथे 80,504 कांदा गोण्यांची आवक ही आली होती. यामध्ये उन्हाळी कांदे 1590 गोण्या इतके आले होते. उन्हाळी कांदे 1500 रुपयापासून 5500 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, नवीन लाल कांद्याची 78,914 कांदा गोण्यांची आवक आज नगर येथे आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे 4300 रुपयापासून 5200 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकलेले आहेत. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 3100 ते 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर 3 प्रतीचे कांदे 1800 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर नंबर 4 प्रतीचे कांदे 500 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त 10 कांदा गोण्यांना 6000 रुपये नवीन कांद्याला बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये नगर येथे जर सरासरी कांद्याचे बाजारभाव पाहिले तर 1 ते 2 रुपयांची सुधारणा किलोमागे बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.